प्रणाम. आज आपण एकाच व्हिडिओमध्ये आता जे अगदी काय म्हणतात त्याला हिट अँड हॉट आहेत चॅनल्सवर, त्या विषयांच्या संदर्भात माझ्याकडे जी काही माहिती आहे, सरांकडे आहे, ती तुमच्याशी शेअर करणार आहोत. त्यामुळे एकाच विषयावरचा हा व्हिडिओ नाही. पहिली गोष्ट, आता रामदास कदम यांची बायको ज्योती कदम हिच्या मालकीच्या सावली या पश्चिम उपनगरातल्या मुंबईच्या बारबद्दल खूप चर्चा चालू आहे आणि योगेश कदम हे गृहराज्यमंत्री असताना त्या बारवर धाड पडली आणि त्या धाडीमध्ये बारबाला, डान्सर्स वगैरे सगळ्यांना अटक केली. आता या बारबाला आणि डान्सर असतात त्यांना व्हिक्टीम दाखवतात झाली, त्यामुळे त्यांना सोडवलं अशी भाषा वापरतात आणि मॅनेजर आणि वेटर्स वगैरे काही गिराईक असतील त्यांना त्याच्यामध्ये अटक करतात. तर तशी ती झाली. आता गंमत अशी की साधारणतः हे सगळं पैसे देऊन खाऊनच चालत असतं. साधारणतः जर साधं रेस्टॉरंट असेल तर महिन्याला साधं रेस्टॉरंट, दारू बिरू जिथे सर्व केली जाते तिथे एक्साईज आणि सगळी खाती मिळून जनरली 99% केसेसमध्ये 5 लाख रुपयाचा हप्ता असतो. तो जर ऑर्केस्ट्रा, जेन्युनली ऑर्केस्ट्रा टाईप असेल तर महिन्याचा साधारण 15 ते 20 लाख, शेवटी आकाराप्रमाणे कमी जास्त होतं. काही ठिकाणी तर 1 करोड पण हप्ता जातो, काही ठिकाणी 50, पण 50 साधारण लेडीज बारला महिन्याला 50 लाख रुपये द्यावे लागतात. हा साधारणतः रीत आहे आणि हे अशी चालत आली. त्याच्यामध्ये गंमत अशी आहे की RR Patil जर नसते तर महाराष्ट्रामध्ये गुटखा बंदी आणि डान्स बार बंदी झाली नसती. आता ती का झाली याच्या संदर्भामध्ये गुटखा बंदी का झाली हे सांगू शकतो, कारण ते स्वतः कॅन्सरने गेले त्यावेळेला त्यांना गुटख्याचाच त्रास झाला होता. डान्स बार बंदी का केली याच्यावर जी जी गोष्ट आहे ती मी सांगणं उचित नाही. एक तर ते आता हयात नाही आहेत आणि दुसरी गोष्ट की त्यांच्या चारित्र्याबद्दल, चरित्राबद्दल जे आपले काही एक ठोकताळे आहेत, समज आहेत, एक काही आहेत, तर त्या ह्याला धक्का लावायची माझी इच्छा नाही. अन्यथा ती कथा सांगण्यासारखी आणि ती माहिती आहे, शरद पवारांना पण माहिती आहे नेमकं काय झालं आणि त्याच्यामुळे ते चिडले. आणि हा जो डान्स बारचा विषय आहे तो बंद करू नका डान्स बार म्हणून सगळ्यात जास्त आग्रह कोणी धरला असेल तर अजितदादांनी धरला होता, हे पण मी तुम्हाला सांगतो. म्हणजे हे RR कडून मला कळलेल्या काही गोष्टी आहेत, त्यात अजितदादा कधीच तयार नव्हतं किंवा मंत्रिमंडळच तयार नव्हतं, दोन्हीला तयार नव्हतं. गुटखा बंदीसुद्धा केवळ RR म्हणून झाले, नाही तर होत नव्हती. डान्स बार बंदी केवळ RRमुळे झाली आणि ती खूप कठोर करून नंतर सुद्धा एकदा काय होतं, एकदा डान्स बार बंद केल्यानंतर परत सुरू करणं कुठल्या सरकारला अवघड होतं. आज बघा ना, आज समजा दारूबंदी केली, कुठल्या कुठल्याच सरकारला, अरे ती लायसन्स 30 वर्षात दिली नाही दारूची, त्यांनी का नाही दिली? हे सामाजिक दबाव. आणि दुसरं काय माहिती आहे की आता सगळ्या मोठे, सगळ्या नको म्हणूया आपण, बऱ्याचशा मोठ्या नेत्यांचे नातेवाईक हे डान्स बार चालवतात. IAS IPS अधिकारी असतात, त्यांचे नातेवाईकच चालवतात, प्रत्यक्ष त्यांचाच पैसा असतो. त्यामुळे त्याला बंदी हा विषय त्यांना चालत नाही आणि आजही तो चालतो डान्स बार. आणि हे ते बघा ना, मध्ये आलं नव्हतं का की महिन्याला अमुक कोटी रुपये गोळा करायचे, डान्स बारवाल्यांकडून इतके गोळा केले वगैरे वगैरे. साहजिकच आहे, तेही गैरकानूनी धंदा करतात म्हणून ते लाच देतात आणि तरंगतात. जाल तिथे तुम्हाला 5 मिनिटाच्या अवधीवर साधारण कुठेतरी डान्स बार आणि बाहेर ऑर्केस्ट्रा लिहिलेलं असतं, आतमध्ये डान्स बार असतो, बारवाला पण चालू आहेत. याच्यामध्ये माझी माहिती एवढ्याकरता जास्त आहे की प्रमोद नवलकरांबरोबर मी बराच काळ काम केलं आणि त्या काळामध्ये आम्ही दोघं हे सगळे जे अंडरवर्ल्ड आहे किंवा नाईट लाईफ आहे त्याच्यावर व्हिडिओ हे व्हिडिओ नाही, लेख लिहित होतो, पुस्तकं काढत होतो. त्यामुळे भटक्याची भ्रमंती त्यांचं होतं, मध्यरात्रीची मुंबई म्हणून माझी मालिका होती. दर महिन्याला 1-1 लाख कॉपी जायची आणि मी असेच एक्सपोजर्स करायचो. दुसरी गोष्ट, या एका विशिष्ट प्रकरणामध्ये बिनू वर्गीस हा माझा मित्र आहे, तो डिटेक्टिव्ह आहे आणि तो रोज त्याच्या साईटवर साधारण 2 ते 4 ऑर्केस्ट्रा कम डान्स बार वगैरेची माहिती देतो, कुठे काय इलिगल चाललं आहे. योगेश मुंद्रा हा त्याचा सहकारी आहे, ते दोघं मिळून ते करत असतात. त्यामुळे तो त्यातला तज्ज्ञ आहे. आणि आज सकाळी मी त्याच्याशी बोललो, त्याला मी म्हटलं हे असं असं आहे, तर याच्यामध्ये योगेश कदमचा राजीनामा घेतला जाईल अशी चर्चा आहे, तर खरंच तसं होईल का? तो म्हणाला नाही होणार. म्हटलं का? तर तो म्हणाला कसं आहे की हे लोक ॲग्रीमेंट करतात, कुठल्या तरी माणसाला बरं बहुतांशी शेट्टी लोकांना चालवायला देतात, तर त्यावेळेला ॲग्रीमेंटमध्ये ते लिहितात की ही वास्तू आम्ही तुम्हाला भाड्याने देतोय, परंतु या वास्तूमध्ये जर तुम्ही काही इलिगल इमॉरल अशी गोष्ट केली, कन्स्ट्रक्शन केलं, तर त्याला आम्ही जबाबदार नाही, तर फक्त तुम्ही जबाबदार आहात. आणि त्यामुळे कोर्टामध्ये ते सांगतात की आम्ही दिलं त्यावेळेला आम्ही पवित्र गोष्ट दिली, पुढे यांनी त्याच्यात पापं केली, त्यामुळे आम्ही दोषी नाही. आमचा ॲग्रीमेंट बघा, त्यात आम्ही क्लिअर लिहिलं आहे उल्लंघन केलं, उलट आम्हीच आता याचं लायसन्स आणि आम्ही दिलेलं भाड्याचा कट्टा रद्द करणार आहोत. आणि जनरली मालकाला फारसं काही होत नाही. पण आणि याच्यात आता आज तर गंमत अशी आहे की आमच्याकडे बघा सूत्र कशी स्ट्रॉंग असतात की आता दयानंद नेने हे काही हे असं डान्स बार वगैरे वगैरे या क्षेत्रामध्ये दुरूनही माहितगार नाही आहेत, पण आता ज्योती कदम आणि ज्या माणसाला चालवायला दिलं आहे त्यांचं जे डॉक्युमेंट आहे ॲग्रीमेंटचं, ते चक्क सरांच्या मोबाईलमध्ये आहे. या मोबाईलमध्ये ते आता आणून मला आता दाखवत होते. ते म्हणाले बघा हे त्यांचं ॲग्रीमेंट आहे आणि तुम्ही म्हणता तसंच त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की आमच्यावर कोणतीही कायदेशीर नैतिक काही जबाबदारी नाही. त्यामुळे हा जो प्रश्न लोक म्हणतायत की हे प्रकरण वाढलं तर कदाचित योगेश कदमना राजीनामा द्यावा लागेल गृहराज्यमंत्रीपदाचा, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, काय देणं घेणं नाही, काही संबंध नाही. ज्योती कदमांना काय होईल याच्यामध्ये जनरली जर मालक मोठ्या घराण्यातला असला, कुटुंबातला असला, राजकीय पार्श्वभूमी असलेला असला तर त्याला कागदोपत्री एक अटक दाखवतात, म्हणजे अरेस्टेड अँड रिलीज, बॉन्डवर रिलीज करतात चक्क. आणि दुसरी गोष्ट अशी की कोर्टातही कोर्ट अशी भूमिका जनरली करावं लागतं काही व्यवस्थापन, ते केलेलं असल्यामुळे म्हणतात की यांनी तर पवित्र भावनेने एक चांगलं लोकांना खायला प्यायला मिळावं म्हणून दिलं होतं, हे बाया नाचवतील यांना काय माहिती असणार, त्यामुळे आणि पुढे काही आम्हाला रिपोर्ट मिळालाच नाही, असं काही तक्रार नाही आल्या कधी आमच्याकडे, त्यामुळे त्यांना सोडून देतात. तर त्यामुळे योगेश प्रकरणात हे असंच होईल असं मला वाटतं. सर.
अनिलजी, तुम्हाला माहिती असेलच, हे जे डान्स बार चालतात तर तिथे ते ऑर्केस्ट्रा म्हणून दाखवतात आणि भले डान्स चालत असले आणि ऑर्केस्ट्रा जेव्हा नसतो तरी पण तिथे बाहेर मागे ते ऑर्केस्ट्राचे हे ठेवलेले असतात सगळी इक्विपमेंट. तर ह्या बाबतीत जे झालं, जे मला असं समजलंय की ती इक्विपमेंट होती, रेड पडणार हे त्यांना आधी माहितीच असतं, म्हणजे प्रत्येकाला ती टीप मिळतेच त्यांना की आम्ही येतोय.
हो, 90% रेड सांगून होतात आणि थोडं नमुन्यादाखल द्या आम्हाला.
हां, आणि त्यांची एक म्हणजे डान्स बार असल्यामुळे त्यांचे दिवे असतात, त्यात एक रंगाचा कुठचा तरी स्पेसिफिक दिवा जर का हे व्हायला लागला, ब्लिंक व्हायला लागला की समजायचं की आता डान्स बंद करून पळायचंय.
पळायचं.
हां, तर तसं ह्या बाबतीत पण झालं असावं असं लोक म्हणतात. आणि बाय the time ते पोलीस आत आले, ते सगळे तिथे ऑर्केस्ट्रा वाजवणारे माणसं बसलेली होती आणि इथे बार नाही चालू, म्हणजे डान्स बार नाही चालू, तो ऑर्केस्ट्रा बारच चालू होता त्यावेळेला. एखादी डान्स करणारी जी बाई असेल ती तिच्या बाजूला रेकत होती, नाही नाही आणि रेकत होती, हां, गात असत होती.
बाजूला पुन्हा गिरायकाच्या बाजूला जाऊन बसले, गात असते.
तर हे सगळं झालं असल्यामुळे आणि हे यातली बरीचशी माहिती प्रत्यक्षात रामदास कदम यांनीच एक प्रेस घेऊन सांगितली होती की आमच्याकडे पोलीस आले तेव्हा त्यांनीच बघितलं, त्यामुळे हां की इथे काही इलिगल चालत नव्हतं.
ओके. ओके.
त्यामुळे मला वाटत नाही की ना ज्योती कदमना सुद्धा पोलीस जाऊन काही त्रास देतील ह्याच्या बाबतीत.
हो, ही माझ्या पुढली माहिती आहे, म्हणजे मी आणि बिनूनी केली त्याच्यापेक्षा यांच्याकडे जास्त माहिती आहे की तिथे त्यांनी बरोबर प्लॅन केलं होतं आणि ते ब्लिंक दिव्याचं वगैरे ते मला माहिती होतं, सांगायला विसरलो. एनिवे सर, आता दुसरा विषय घेऊया आपण. 7.5 मिनिटं याला दिले आणि या विषयाचा आम्ही फडशा पाडून टाकलेला आहे, योगेश कदमला काही होत नाही. सर, आता दुसरा एक विषय आहे माणिकराव कोकाटेचा. तुम्हाला काय वाटतंय, माणिकराव कोकाटेचा राजीनामा घेतील?
अनिलजी, आत्ता आपल्या राजकीय एकंदर वातावरण इतकं खराब झालंय, गढूळ झालंय की विरोधी पक्ष, म्हणजे मी कुठच्या एका स्पेसिफिक पक्षाला दोष देणार नाही, सगळेच पक्ष कधी सत्तेत असताना हे, कधी सत्तेत नसताना ते, असं ते एकमेकांवरती तोफा डागणं चालू असतं. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये 2029 पर्यंत तरी विरोधकांना काही सत्ता येण्याची चिन्ह दिसत नाही आहेत. तर त्यामुळे मग जी गोष्ट मिळेल की त्याच्यावरती सरकारला
धरून काय ठोकता येतं का बघायचं.
ठोकता येईल बघायचं. तर आता माणिकराव कोकाटे यांनी जी कॉन्ट्रोवर्शियल विधानं केले एक वर्षभर ते करतायत आणि इनफॅक्ट एक वर्षापासून म्हणजे त्यांना थोडंसं ग्रहण लागल्यासारखं झालंय की त्यांना पहिलं एक तर कोर्टाने 1995ची केस होती ज्यात त्यांनी खोटं सर्टिफिकेट दिलेलं होतं, त्यात त्यांना दोषी धरलं. आणि दोषी धरल्यानंतर म्हणजे जसं राहुल गांधींना धरलेलं आणि त्यांची डिफेमेशन केसमध्ये, आणि 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा असली तर हां, तर तुम्हाला हे करायला लागतं राजीनामा.
7 वर्ष झाली होती त्याला. राजीनामा द्यावा लागतो.
यांना पण तेवढ तशीच शिक्षा होती, पण त्यांनी लगेच बेल घेतला हायकोर्टात जाऊन आणि स्थगिती घेतली त्याच्यावरती.
आणि स्थगिती घेतली.
आणि त्या स्थगिती असल्यामुळे ते म्हणाले की आता मला कोर्टाने स्थगिती मिळाली आहे, निकाल लागेपर्यंत मी काय राजीनामा द्यायचा.
त्यामुळे माझं ते राहुल गांधीबाबत पण झालं होतं, स्थगिती मिळाली.
आणि ते तसंच झालेलं होतं आणि त्या टेक्निकली बरोबर पण आहे, मी त्याच्याबद्दल काय बोलत नाही. पण नंतर त्यांनी जी विधानं केली ज्यासाठी आता विरोधक ठोकतायत त्यांना, ते रमी प्रकरण तर आत्ताच झालं, म्हणजे ते
अरे हां मित्रांनो, त्याच्यामध्ये एक गोष्ट सांगायची राहिली, काय माहिती आहे, मी ते त्या ह्याच्यात भानगडीत नाही आहे फारसा, पण माझ्या एका मित्रांनी मला सांगितलं की ते काय कार्ड गेम म्हणतायत, ते सॉल्टेअर खेळत होते, म्हणजे स्वतःच स्वतःशी पत्ते खेळतात असा, पण त्याच्यातही पत्ते असतात.
पत्ते असतात त्याच्यामध्ये. हां,
हां, त्याच्यातही पत्ते असतात, म्हणजे निर्दर्शक जे पत्ते फेकतात ते चुकीचं नाही, मीच चुकीचा होतो. तुम्हाला सांगितलं की सॉल्टेअरमध्ये पत्ते नसतात, असतात. हां,
आता असं आहे, कोकाटेची 2-3 जी विधानं होती गेल्या 6 महिने वर्षातली, त्यांना कृषी मंत्रीपद दिलं गेलं आणि त्यांचा सत्कार केला गेला. आणि सत्कार करताना नॅचरली लोक खूप चांगलं चांगलं बोलतात त्याच्याविषयी, आणि आमचे आमदार खूप मोठे झालेत, कृषी मंत्रालयासारखं महत्त्वाचं खातं त्यांना दिलंय वगैरे. ह्याला उत्तर देताना कोकाटे म्हणाले की ओसाड गावचा पंचायत केल्यासारखं झालंय मला म्हणे आमचं मंत्रालय म्हणजे कृषी मंत्रालय म्हणजे. हां, त्यात तुम्हाला जे वाटतंय की खूप आहे त्याच्यामध्ये, हां तसं काही नाही, उलटं आम्हाला द्यायचंच आहे सगळ्यांना.
असं काही नाही आहे,
आणि द्यायचं कसं आहे तर कर्जमाफी करायची, पीक विमा द्यायचा, पीक विमा 1 रुपयात द्यायचा. अच्छा, त्याच्यावरती 1 रुपयात द्यायचा बोलताना ते काय बोलले की हल्ली भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही भीक म्हणून, <laughs> आणि आम्हाला 1 रुपया सरकार भिकारी आहे असं त्यांनी ते सांगितलं.
आमचं सरकार घेत आहे, म्हणजे आमचं सरकार भिकारी आहे.
आणि आणखीन जेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही पीक विमाच्या लोकांना हे देत नाही आहात पैसे, तर तेव्हा त्यांनी सांगितलं की एक मिनिट, अगदी म्हणजे ह्यांनी म्हणतो आपण काय म्हणतो त्याला, गावरान भाषेमध्ये म्हणतात ना, तसं ते बोलले होते. ते बोललेले कापणी झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय करणार, ढेकळांचे पंचनामे करायचे का, असा प्रश्न त्यांनी विचारला. आणि त्यांनी तेच सांगितलं की जर का शेतात जर का तुमचं नुकसान झालं असेल अवकाळी पावसामुळे वगैरे, तर त्याचे पंचनामे आम्ही करून त्याचे तुम्हाला पैसे देऊ शकू, पण तुम्ही जे कापणी करून आपल्या घरी घेऊन किंवा गोदामात घेऊन गेलेला आहात तर त्याचे तुम्ही पैसे मागतायत, ते चुकीचं आहे. आता माझं कोकाट्यांबद्दल मला काय फारसं सहानुभूती वगैरे असं काही नाही आहे माहीत, तर माझं त्यामध्ये एक असं मत आहे की ते ग्रामीण भागात, म्हणजे नाशिकच्या ह्याच्या जिल्ह्यातले ते आमदार आहेत.
आणि माहिती पण नाही फारशी आपल्याला. ते भुजबळांना टफ देतात.
नाही, टफ देण्यापेक्षा त्यांची जी भाषा आहे ना, the way he expresses, ती ग्रामीण भाषा आहे. अच्छा, ते अशी भाषा वापरतात समजा मुंबईमध्ये येऊन, तर लोकांना तो संदर्भ लागत नाही, काय संदर्भाने आणि कसे बोलतायत, आणि त्यामुळे ते सारखे सारखे गोत्यात येत आहेत, असं माझा एक हे आहे.
सर, कसं आहे ना की अजितदादा त्यांना काढत नाही, याचं एक कारण आहे की अजितदादांच्या गटातली सगळी मूर्ख माणसं, एक भुजबळांचा अपवाद वगळता, त्यांनी मंत्रिमंडळात घेतलेली आहेत बहुतेक. ते मूर्खपणामध्ये अहमिका चालू आहे त्यांची की तू अधिक मूर्ख की मी अधिक मूर्ख. तर त्यामुळे एका मूर्खाला काढून काय करणार आहे, ते सोडून बाकी सगळे त्याच लायकीचे बोलतात ना.
आणखीन एक गोष्ट आहे, 2 वर्षामध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा आहे 27 साली, आता 25 साल तर अर्ध संपलं, म्हणजे 1.5 वर्षामध्ये.
हो.
त्यामुळे नाशिकचं जे काय कायापालट त्यांना करायचं आहे,
जे काय अब ब ब ब असा निधी येणार आहे त्याच्यामध्ये जो हात मारायचा आहे.
हां, ते करायचं, हां, तो सगळा. आणि नाशिकचं पालकमंत्रीपद त्यासाठीच अडकलंय की तिथे कोकाट्यांची पण नजर आहे, भुजबळांची पण नजर आहे आणि गिरीश महाजनांची पण नजर आहे. आणि कारण की असा कुंभमेळा जो आत्ता UPमध्ये झाला आणि त्यांची योगीची प्रतिमा त्याची जगभरात खूप मोठी झाली, तर तशीही फडणवीसांची इच्छा असावी की हे पालकमंत्रीपद भाजपकडे यावं, म्हणजे जे काय आपण करू ते भाजपची आणि आपली छबी तेवढी मोठी होईल.
भाजपची. सर, लोक सरळ नाशिकमधले बोलतायत की तिथे 2 ते 5 हजार कोटीचा गल्ला मिळणार आहे राजकारण्यांना.
म्हणून पालकमंत्रीपद पण मध्ये आहे. त्यामुळे कोकाटे काय किंवा राष्ट्रवादी काय किंवा भाजप काय आणि गिरीश महाजन काय, हे ते सोडायला तयार नाही आहेत. आणि केवळ आणि केवळ त्या कारणासाठीच, म्हणजे जर का कोकाट्यांचा राजीनामा घेतला तर भुजबळ त्याच्यावर क्लेम करतील, जे अजितदादांना चालणार नाही.
चालणार नाही, बरोबर.
अच्छा, आणि कदाचित त्या भानगडीत कोकाटे आहेत.
त्यामुळे भुजबळांना शह द्यायला ते कोकाटेला वापरतायत.
आणि जर का कोकाट्यांना बाहेर काढलं तुम्ही मंत्रिमंडळातनं, तर कदाचित राष्ट्रवादीचाच क्लेम जाईल त्या पालकमंत्री पदावरनं.
हो हो
जसं इथे आता तटकरेंच्या मुलीला, अदिती तटकरेला त्यांनी रायगडचं दिलं आणि गोगावले त्यांच्यात चालू आहे, तर त्यामुळे कोकाटेंना ते सध्या
हो. आणि गोगावले गोगावले नाही, तिथे रायगडलाही दिलं नाहीच आहे कोणाला, कोणाला देतच नाहीत ना.
नाही, अदिती तटकरेला दिलेलं, महाजनांना दिलेलं एक 24 तासात स्थगित करायला लागलं त्यांना, त्यामुळे कोकाटे जातील असं वाटत नाही.
नंतर स्थगित केलं, स्थगित करायला लागलं ते. सर, आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कोकाटे बेजबाबदारपणे वाटेल ते बरळतात, गरळतात वगैरे सगळं करलं, तर तुमच्या शेतीमध्ये पाणी नाही तर काय मी मुतू का असं म्हणणार आहे, किंवा मी टाग्या आहे असं अभिमानाने सांगणार आहे. अजितदादा आहेत, ते कोणाला दुसऱ्याला बोलणार की तू वेडवाकडं बोलू नको.
नाही, हे झालंय कसं, हे जी कोकाट्यांच्या वरती टीका होतीये ते मूळ विषय सोडून नको त्या विषयांवरती यांचे राजीनामे मागितले जात आहेत, ज्यांनी सरकारला सोपं जात आहे त्यांना ठेवायला, असं माझं स्पष्ट मत आहे. ते आता रमीचं जे काढलेलं आहे, आता मी तुम्हाला एक सांगतो, आपल्या देशामध्ये काही काही विधानसभांमध्ये तर लोक पॉर्नोग्राफी क्लिप्स बघताना दिसले, कर्नाटकमध्ये पकडले गेले त्याच्या ह्याच्यावरती.
पकड कर्नाटकला. हो, आणि त्या 24 तासाकरता स्थगित होत.
हो. अच्छा, दुसरी गोष्ट, 2 उदाहरणं देतो.
बरेचदा मंत्री काय आणि आमदार काय रटाळ भाषणं करत असतात विधानसभेमध्ये, रटाळ. आणि ती करताना आपण बघितलंय विधानसभेत, पार्लमेंटमध्ये सुद्धा की लोक झोपलेली असतात, डुलक्या काढत असतात.
हो हो
किंवा मी अगदी तुम्हाला सांगतो, कोकाटे कशाला, आदित्य ठाकरेची एक क्लिप आहे, फिरती आहे, ज्यामध्ये आदित्य ठाकरे काहीतरी दंत ह्याच्याबद्दल काहीतरी बोलतोय त्या ह्याच्यामागे, आणि जेव्हा तो त्याच्या भाषणाच्या ओघात त्या दंत विषयावरती येतो तर मागे अमीन पटेल बसलेत, काँग्रेसचे आमदार, ते चक्क क्या आदमी आहे असं बोलताना दिसतायत, कपाळावर हात लावून असा त्यांचा आविर्भाव आहे. मग हे जर का चालतं तर तसंच काहीतरी हे चालू असेल विषय.
आणि लोकसभा आणि हे चालू असताना झोपलेले आमदार तर किती वेळा दाखवलेत की अगदी फुर्र करत असतात,
हो हो आणि कर हां, तर तसंच ह्यांच्या बाबतीत असं होऊ शकलं असेल की कोकाटे आहेत, कुठलं रटाळ भाषण झाले असेल, ते काहीतरी आपले ते बघतायत ह्याच्यामध्ये, टाइमपास ह्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये बालकी खाल सारखं ऑपोजिशन जे काढतंय की 45 मिनिटं लागतात का ह्यांना एक क्लिप पुढे ढकलायला, 47 सेकंद सॉरी.
बोर झाले, टाइमपास सेकंद.
तर त्या कोकाट्यांनी आज प्रेस घेतली आहे, ते म्हणाले की मला लागतात 45 सेकंद, तुम्हाला 10 लागत असतील, कोणाला 5 लागत असतील, मला 45 लागतात, मी जाणकार तर तुम्ही हुशार असाल, मी हुशार नाही म्हणून त्यांनी सांगितलं.
<laughs> मी जाणकार नाही आहे त्यातला.
तर असं त्यामुळे उगीच नको त्या गोष्टींवरती विषय किती ताणायचा हे एकदा विरोधकांनी नाहीच आहे
विरोधकांना काही नाहीच आहे ना मुद्दा, त्यामुळे ते काय जे मिळेल ते.
ते मिळते.
सर आता काल तिकडे कल्याणला एक किस्सा घडला की एक रिसेप्शनिस्ट होती, तिने त्या एका गुंडाला सांगितलं, तो गुंड हे काय माहीत नव्हतं तिला, की डॉक्टरांकडे मिटिंग चालू आहे, संपली की तुम्हाला पाठवते मी. तर त्याने तिला किती बेदम मारलं, बापरे.
बेदम मारलाय.
आणि आता त्या गुंडांनी गुंड म्हणून मारलं, पण त्याच्यात मराठी अमराठी असा मुद्दा, कारण तो गोपाळ झा म्हणून मुलगा होता, गोपाळच ना नाव त्याचं, झा बिहारचा, अच्छा हां.
झा म्हणजे बिहारचा.
तर त्यामुळे ते आता प्रकरण जास्त भेटलं. मनसेवाल्यांनी ते काल पकडलं पण पोलिसांना दिलं.
अविनाश तर गेला तिथे.
हो
हां, आणि मला यामध्ये एक गोष्ट बोलायची आहे की हल्ली हे मराठी अमराठी किंवा मराठी नसला तर तो परप्रांतीय अशी जी प्रक्षोभक भाषा खास करून चॅनेलवाले वापरतात, त्याच्यामुळे हे प्रकरण जास्त हे होतं. आता त्या मुलीला मारणारा गुंड प्रवृत्तीचा होता, तो मराठी नाव आहे, गुजराती आहे, बिहारी आहे, तिलाही मारलं असतं.
ती दुसरी कोणी मुलगी असती तिलाही मारलं असतं त्याने,
आणि जर का तो बिहारी नसता पण गुंड प्रवृत्तीचा असता आणि महाराष्ट्रीयन असता, त्यांनी पण मारलं असतं, कारण की ती प्रवृत्ती चुकीची आहे, त्याची वृत्ती चुकीची आहे.
आणि मराठी आहे. सर हॉस्पिटल फोडणं नित्याची गोष्ट आहे, डॉक्टरला मारणं, हॉस्पिटल फोडणं हे रोजचं आहे.
हो हो,
नाही नाही, मराठी चॅनलनी असं ठरवलंच आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी अमराठी मुद्द्यावर आपण TRP घ्यायचा, पेटवायचं.
पेटवायचं नाही, आणि आपण पेटवायचं, लोकांना उकसवायचं. हां,
हा ते तर आहेच. पण एक आहे की याच्यामध्ये अविनाशचा रोल मला वाखाणण्याजोगा वाटला, तो आहे तसा ऍक्टिव्ह. तर सर एक विचित्र प्रश्न तुम्हाला विचारतो की ज्याचं उत्तर देताना तुमची पंचायत होणार आहे, विचारताना माझी पंचायत होणार आहे. अविनाश जाधव आनंदी होण्याचा प्रयत्न करतोय का?
मला नाही वाटत असं काही करतोय. अविनाश जाधव तरुण होतकरू चांगला नेता बनण्याच्या त्याच्यामध्ये सगळ्या क्वालिटीज आहेत, आणि तो ठाण्यामध्ये दोन मोठे नेते आहेत, एकनाथ शिंदे आणि जितेंद्र आव्हाड.
जितेंद्र आणि एकनाथ.
संजय केळकरांची एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, ते त्यांच्या जागी ते पण चांगले नेते आहेत. तर तिथे त्या तिघांच्या मध्ये तो कुठेतरी आपलं एक वेगळं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि जे स्थान 24 अविनाश जाधव काम करतो 24 तास आणि 24 तासात, ही त्याची इलेक्शनची जी टॅगलाईन होती, तर तो त्या टॅगलाईनला he is trying to live up to that tagline.
टॅगलाईन होती.
आणि आता असं आहे की हे दोघे तर सत्तेत आहेत, संजय केळकर आणि एकनाथ शिंदे तर मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री, जितेंद्र आव्हाड पण मंत्री राहिले चुकेत, त्यामुळे हां, तर मग त्यांनी एक स्वतःसाठी एक स्वतःची निश अशी क्रिएट करण्याचा प्रयत्न करतोय अविनाश जाधव.
संजय, पण तो मराठी मराठी वादात जाणार नाही.
आणि त्यामध्ये मला एकच धोका त्याच्या दृष्टीने जो दिसतोय तो त्यांनी त्या मुलीकडे गेलेली क्लिप तुम्ही बघितली असेल, तो त्या मुलीला जाऊन सांगतो की पोलिसांना तो माणूस मिळाला तर बरं आहे, नाही तर आम्ही शोधतोय, आम्हाला जर का शोधला तर मी तुला शब्द देतो की तुझ्यावर उगारलेला हात आम्ही तोडून टाकू, असं काहीतरी तो बोललाय. आता क्लिप तो जे बोलत असताना बाजूला क्लिप चालू होती, तो लाथा पण मारतोय, म्हणजे तुम्ही पाय पण तोडणार का त्याचे? आणि धडा शिकवणं हा एक भाग आहे, आम्ही तर धडा शिकवू, पण हातपाय तोडून टाकू वगैरे, त्याच जागी जर का कोणी दुसरा मराठी माणूस असता तुम्ही काय केलं असतं? दुसरी गोष्ट, हे मीडियानी जे प्रकरण मोठं केलं की एका परप्रांतीयानी कल्याणमध्ये एका रिसेप्शनिस्टला मारलं, अशा कित्येक घटना आपण जर का, मी अशा कुठच्या एका क्लास ऑफ सिटीजन्सवरती बोलत नाही, पण कितीतरी घरांमध्ये अशा घडत असतात जिथे नवरे बायकोंना मारत असतात. तुम्ही पोचता का सगळीकडे? नाही. तर हे केवळ आपल्याला इथे TRP मिळते, आपल्याला इथे हे अहो त्याचे 4 लाख व्ह्यूज आहेत त्या क्लिपचे TV9च्या, तर मग आपल्याला 4 लाख व्ह्यूज मिळतील, लोकांना कळेल, मी पॉप्युलर होईन, अशा यांनी करायचं असेल, असं इथे सीमित हे पण करा, इथे पण इथेच सीमित न राहता तुम्ही समाजामधली ही जी घाण आहे ती घाण काढण्याचा प्रयत्न करा.
हा व्हायलन्स जो आहे एकूणच तो आहे. सर, आता चौथ्या एका विषयाकडे मी येतो. मी परवा वाढदिवसाच्या निमित्ताने देवेंद्रजींचा एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की ते या सगळ्या अवतीभोवती असलेल्या बजबजपुरीला आणि याला कंटाळून म्हणतील आता का मी बदनाम होत राहू इथे, कारण सगळ्याची बदनामी त्यांच्यावर शेकते आहे. मी आपलं दिल्लीवरून मला निमंत्रण आहे आता, अर्थमंत्री हो, संरक्षण मंत्री हो, तर पुढल्या वर्षी एकदा ही याच्या निवडणुका जिंकल्या महापालिकेच्या की दिल्लीला जातो, मंत्री होतो, मोदी जेव्हा केव्हा रिटायर होतील 29ला, तोपर्यंत मी दिल्लीत माझं बस्तान बसवतो आणि पंतप्रधान पदाचा उमेदवार होतो असा विचार करतील आणि त्यामुळे पुढल्या वाढदिवसाला ते नसतील, असं एक विधान केलं होतं. तुमचं काय तर्क आहे?
ते मला असं वाटतंय की देवेंद्र फडणवीस सध्या दिल्लीचा विचार करत नसावेत, नाहीत आपण म्हटलं तर. जी माहिती हे आहे, मला वाटत नाही की 2027-28 पर्यंत भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीसांना इथनं डिस्टर्ब करेल.
म्हणजे निवडणुका होईपर्यंत नाही, आधी.
नाही, निवडणूक आधी त्यांना डिस्टर्ब करेल. 27 पर्यंत नक्कीच त्यांना काही हे नाही.
पण मग मोदींनी सोडलं तर?
असं आहे, मोदी सोडतील का नाही सोडणार केवळ मोदींनाच माहिती आहे, बाकी दुसऱ्या आणखीन दुसऱ्या कोणाला माहित नसेल.
हो, उपराष्ट्रपतीला पण माहित नसतं आपण आता जाणार आहोत 15 मिनिटांनी.
माहित नसतं की आपण जाणार आहोत. <laughs> तर त्यामुळे मोदी सोडतील की नाही हा खूपच दुसरा विचार राहतो. आणि भाजपाची वर्किंग स्टाईल, संघाची वर्किंग स्टाईल, देवेंद्र फडणवीस स्वतः स्वयंसेवक असल्यामुळे त्यांना पूर्ण माहिती आहे. त्यामुळे ते अगदी शेवटची घटका येईपर्यंत बिलकुल स्वतःच्या तोंडातनं असं किंवा आपल्या वागण्यातनं किंवा वृत्तीतनं असं दाखवणार नाहीत की मी पंतप्रधान पदाचा उमेदवार आहे किंवा इच्छुक आहे. ते हेच म्हणत राहतील की मला महाराष्ट्रातच राहायचं आहे किंवा पक्ष देईल ती जबाबदारी मी स्वतः तयार.
पण ते स्वतः चांगले असून त्यांना वाईटपणा खूप येतोय असं नाही वाटत?
नाही, असं आहे, तुम्ही हॉट सीटवरती बसल्यावरती आणि ते म्हणतात ना की the king has to wear a crown of thorns, तर तसा त्यांचा आहे, काटेरी मुकुट आहे त्यांचा, त्यामुळे त्यांना ते भोगायला लागते.
काटेरी मुकुट आहे. पण असा विचार नाही येणार मनामध्ये की हे सगळं तीन पायाची शर्यत करण्याच्या ऐवजी जर अनुकूल असेल तर भाजपने परत निवडणूक लढवावी, स्वतंत्र व्हावं आणि आपलं एकट्याचं सरकार आणावं, जे शक्य आहे.
नाही, मला इथे हे दिसतंय, म्हणजे भारतीय जनता पार्टी चं पहिल्यापासून आम्ही जेव्हा सक्रिय आणि लहान होतो वयाने त्यावेळेला की आपल्याला समाज बदलायचा आहे आणि नवा समाज निर्माण करायचा आहे आणि तोपर्यंत आपण वाट बघू जोपर्यंत आपल्याला बदलता येत नाही. मध्ये प्रमोद महाजन जेव्हा आले तर त्यांचं म्हणणं असं होतं की हळूहळू हळू आपण करत बसलो तर लोकांना कधी विश्वासच होणार नाही की आपल्यामध्ये कपॅसिटी आहे की आपण केंद्रामध्ये येऊ शकतो आणि राज्य करू शकतो.
राज्य करू.
म्हणून त्यांनी त्याला थोडी प्रक्रियेला घाई दिली. पण आता ॲब्सोल्यूट मेजॉरिटी इतकी मिळाल्यानंतर मला असं वाटतंय की भारतीय जनता पार्टी अगदी टॅक्टफुली तेच करतंय. तुम्ही बघत चला, एक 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 विरोधक कमी होत चाललेले आहेत किंवा
एक तर पक्षात घेत आहेत किंवा मागे लावत आहेत
त्यांना मागे लावत आहेत किंवा ते विरोधक स्वतःची प्रतिमा मलिन करून घेतात लोकांसमोर स्वतःची, आणि ती प्रक्रिया फडणवीस अजूनही काही दिवस चालून देतील.
स्वतःच.
आणि तर टीना फॅक्टर जे म्हणतात, there is no alternative, तर तो फडणवीस स्वतःसाठी क्रिएट करायला बघतायत किंवा करतील महाराष्ट्रामध्ये.
no alternative.
की केला होता तसं
सो विलासराव देशमुखांनी केला होता तसा, त्यावेळेला ही चर्चा आपण केली होती या लोकांनी की टीना का त्यांना बदलत नाही, तर there is no alternative.
टीना no alternative, तर तसं फडणवीसांच्या बाबतीमध्ये, मोदींच्या बाबतीत आहेत ना असंच आहे.
Yes, समजा मोदींच्या बाबतीत असं आहेच.
येस,
येस सर, आता विषय आणायचा निघालाय, उपराष्ट्रपती पदासाठी कोण असेल असं काही अंदाज करता येतोय तुम्हाला?
हे पुन्हा सांगतो की मोदी सोडले तर, म्हणजे not even Amit Shah, मोदी सोडले तर दुसऱ्या कोणालाही या विषयाची अजूनपर्यंत मागमूस नसावी.
हो.
कारण की जेव्हा यांनी धनखडांना आणलं तर त्यांचं नावच नव्हतं कुठे. म्हणजे कुठच्याही भारतीय जनता पार्टीच्या मोस्ट ॲक्टिव्ह, म्हणजे अगदी आपण देवेंद्र फडणवीसांसारखे किंवा योगींसारखे CM धरू, त्यांना पण वाटलं नसेल की पोतडीतनं धनखडांचं नाव काढणार आहे. किंवा द्रौपदी मुर्मू किंवा आधी रामनाथ कोविंद, त्यांना जेव्हा ते हां, तर तसं हे काहीतरी काढतील, आता काहीच सांगता येत नाही.
मुर्मू, द्रौपदी मुर्मू पण असं झालं. हो, कोविंद पण ते पण असंच अनएक्सपेक्टेड.
आणि हे जे राजनाथ सिंग आणि हे जे सगळी नावं घेत आहेत आता आता
हरिभाऊ बागडे पण आला होता.
हां, तर ह्यामध्ये मी एकाने परवा, म्हणजे आपले मित्र आहेत माझे, त्यांनी फेसबुकवरती हे टाकलं होतं की हे नाव आहे, ते नाव आहे, ते नाव आहे, ते नाव आहे. तर त्याच्यावर मी फक्त खाली प्रतिक्रिया लिहिली होती की अर्ध्या तासापूर्वी तुला माहिती तरी होतं का धनखड जाणार आहेत? नाही. <laughs> तर आता ही नावं तुला अचानक कुठून मिळाली?
<laughs> बरोबर आहे.
त्यामुळे हे मोदी सांगू शकतील इमिजिएटली, आता तर काही नाव नाही.
सर, एक आता आपल्याला 2 मिनिटं आहेत अजून, म्हणून विचारतो की जे स्थान राष्ट्रात मोदींचं आहे ते महाराष्ट्रात देवेंद्रचं आहे का?
आजच्या घटकेला आहे.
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 Is so powerful.
Very powerful, the most powerful आपण म्हणू पर्सन इन महाराष्ट्र.
पण म्हणजे मोदी जसे अचानक
तुम्ही काल जर का शरद पवारांचं नाही, काल जर का शरद पवारांचं तुम्ही स्टेटमेंट वाढदिवस होता म्हणून ऐकलं.
सर, त्यातली एक मला गौप्यस्फोट करायचा होता. जिथे ह्याचं आपल्या उद्धव ठाकरेचं स्टेटमेंट संजयने लिहिलं होतं.
अच्छा.
हां, आणि तोच लिहितो. उद्धवला लिहिताच येत नाही, एवढी विचारशक्ती नाही, एवढी प्रतिभा नाही, एवढे शब्द नाही त्याकडे.
बरोबर.
हे संजयने लिहिलेलं होतं आणि मी संजयला फोन करून सांगितलं, म्हटलं फार छान लिहिलं आहे, हसला खिशीत करून.
नाही, शरद पवारांनी काल सांगितलं.
शरद पवारांच्याकडे एजन्सीज आहेत, ते लिहितात.
नाही, त्यांनी काल
सर, त्यांची गंमत सांगतो आता, असं बोलणं बरोबर नाही, सिनियर माणूस आहे, पण ज्या वेळेला ना ते पुस्तकांवर बोलायचे पूर्वी फार तरुण असताना, आणि त्यावेळेला मी आणि रामकृष्ण मोरे त्यांच्याबरोबर जुडलेलो होतो. सर, ते पुस्तक न वाचता फक्त प्रस्तावना वाचायचे, त्याच्यावरही आम्हाला सांगायचे की बघा रे याच्या पुस्तक चाळून जरा काय महत्त्वाचं आहे ते, आणि मग त्याचं एक शॉर्ट जे दिलं त्याच्यावर ते बोलायचे.
बोलायचे.
त्यामुळे आता तर एजन्सीज आहेत मोठ्या त्यांच्या, तर ते त्या असे शुभ संदेश ते अशी जी महानायक सारखी जी कॉफी टेबल बुक असतात ना, हा बोगसगिरीचा पैसे काढायचा एक फार मोठा स्कॅम आहे.
बरोबर. नाही, शुभ संदेश नाही. हो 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 बरोबर आहे.
स्कॅम आहे. त्याच्या नावावर पैसे काढायचे आणि ते काढणारा दुसराच असतो किंवा त्याच्या आश्रयातला असतो.
नाही, मी काय सांगत होतो फडणवीसांच्या रिलेटेड, शरद पवार काल म्हणाले की मी जेव्हा त्यांच्या एवढा होतो तर त्यावेळेला मला जी हे होती, काय म्हणतो, माझी जी कुवत किंवा तेवढीच किंवा त्याच्यापेक्षा जास्त फडणवीसांकडे आहे, आणि ते जेव्हा माझ्या वयाचे होतील तर वयाच्या हिशोबाने त्यांची ती वाढत राहो असं त्यांनी खूप चांगलं कॉम्प्लिमेंट त्यांनी दिलेलं आहे.
हो, वाचलं मी. नाही, वाचलं मी. त्याच्यामध्ये 38व्या वर्षी शरद पवार मुख्यमंत्री झाले.
38व्या वर्षी, 38व्या वर्षी.
वसंतदादांना हे करून, वसंतदादांना हरवणं किती म्हणजे गोत्यात आणणं किती अवघड, एवढा मातब्बर सहकार महर्षी होते ते.
बरोबर बरोबर बरोबर.
त्या मानाने ही आव्हानं किरकोळ आहेत. उद्धव बिद्धव काय आव्हानं नाही आहेत.
किरकोळ.
वसंतदादांना ज्यांनी दगा देऊ शकला तो जास्त बाप माणूस आहे.
बरोबर. आणि 38व्या वर्षी.
हो, 38व्या वर्षी. पण आता 27 मिनिटं झाली नाही तर त्याच्यात एक गोची होती, ती मला माहिती होती. हे कसं आहे माहिती आहे की टिपिकल कुठल्याही पक्षातला ब्राह्मण हा ब्राह्मण असतो.
SM जोशींना जेव्हा कळलं, मी त्यावेळी त्यांचा PA होतो, SM जोशींना जेव्हा कळलं की राजाराम बापू पाटलांनी 78 साली पूर्ण सत्तांतराची तयारी केलेली आहे आणि ते उद्या मुख्यमंत्री होणार आहेत, त्यावेळेला त्यांनी, मी तिथे असताना शरद पवारांना सांगितलं की त्यांनी तयारी केलेली आहे, आम्हाला तो मुख्यमंत्री, तो जनता दलाचा होता, ज्या जनता दलाचे हे अध्यक्ष होते, मला राजाराम बापू तो व्हायला नकोय, तू आत्ताच्या आत्ता तुला मिळतील तेवढे लोक घे, बंड कर आणि उद्या मुख्यमंत्री हो. आणि म्हणून ते बंड राजाराम बापू पाटील असे चौताळले होते, जयंत पाटलांचे वडील.
वडील, हो, बरोबर.
तर त्यामुळे शरद पवार पहिल्यांदा मुख्यमंत्री SM मुळे झाले. चलो, बऱ्याच गप्पा झाल्या तुमच्याशी, सगळे विषय आज बऱ्याच दिवसांनी नेणे आल्यामुळे मलाही तुमच्याशी बोलता आलं. त्यांनी मध्यंतरी एक सर्वे केलेला आहे, अजून त्याचा एक भाग तयार करतायत ते. पुन्हा आपण भेटूया, धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.